तर सिनेमातला एक किस्सा मला आठवतोय की एक इन्स्ट्रुमेंट आम्ही वापरला की एक कॅरेक्टर आहे आमच्या फिल्ममध्ये व्हायरल नावाचं, तर तो व्हायरल हा घोस्ट हंटर दाखवला आम्ही फिल्ममध्ये. तर त्यासाठी आम्ही हा दिसला पाहिजे कॅरेक्टर, तर त्याच्यासोबत एक इन्स्ट्रुमेंट ठेवलं होतं की ते ब्लिंक होतं की तू जसं फिरलास तर तिथे क- इथे काय सोल असेल किंवा एखादं भूत असेल तर ते ब्लिंक होतं ब्ल्यू कलरने असं.
हा हा हा.
तर आम्ही त्याला दिलं होतं की हे एक तुझ्यासोबत ठेव म्हणून. तर आम्ही ते कॅरेक्टर म्हणून त्याला दिलं होतं ते. तर सेटअप लावण्यासाठी थोडा वेळ लागतो.
तो ओरिजिनल आणला होता तुम्ही?
ओरिजिनल आणला होता तो आहे, अ, तुम्ही सर्च केला तर मिळेल तुम्हाला तो इन्स्ट्रुमेंट. तर त्यां- त्याच्यासोबत तो आम्ही दिला होता आणि त्याला बोललं होतं की तुम्ही त्या डोंगरावर, जो डोंगरावर तुम्ही शॉट बघितला असेल ते पाच कॅरेक्टर्स उभे आहेत आणि मागे ते अ, झाड दिसतंय, तर त्याच्यासाठी सगळा सेटअप खाली होता. आणि ह्यांना तुम्ही सांगितलं की तुम्ही वरती जा, लाईट होईपर्यंत तुम्ही तिथेच कॅरेक्टरबद्दल डिस्कस करा आणि तिथेच बसा, परत तुम्हाला वरती जाऊन परत खाली येण्यापेक्षा तिथेच तुमचं थांबा. तर ह्यांना टाइमपास नव्हता, पंधरा वीस मिनिटं काय करणार, तर आपण सर्च करू खरंच इथे काय आहे का.
शपथ.
तर सुरुवातीला त्यांनी जे बघितलं काय होत नाहीये, तर इथे काय नाहीये म्हणून ते थोडे थोडे चालत पुढे गेले आणि ते ब्लिंक व्हायला लागले. तर ह्यांना आम्ही बोलतो हे गेले कुठे, आणि ते जसं ब्लिंक व्हायला लागलं आणि तिथे ते त्यांनी कॅरेक्टर ते इन्स्ट्रुमेंट होतं तिथेच ठेवलं आणि ते खालती आणि सांगतो अरे दादा ते तिथे ब्लिंक होतंय तिकडे.
बापरे. ब्लिंक व्हायला लागले.
बोलते अरे हे खोटं आहे, तुम्हाला खरं वाटावं म्हणून आम्ही सांगितलंय की ते खरं आहे म्हणून.
<laughs>
आणि तेव्हा त्यांच्या जीवात जीव नाही तर कोण जात नव्हतं वरती परत ते हे दाखवायला. ते कॅरेक्टर असं एक गंमत आहे.
परत मग त्यांनी ते गोस्ट हंटर ते हातात घेतलंच नसेल ती मशीन कोणी.
नाही ते फक्त सीन पुरतं घ्यायचं आणि लगेच तो प्रोडक्शन वाल्याकडे जायचं, हे ठेव तुझ्याकडेच बाई.
<laughs>
हा एक किस्सा होता याच्यात.